लग्न झाले, ज्याचे झाले ते बरे आहे, ज्याचे झाले ते बरे आहे, ज्याचे झाले ते बरे आहे. नाही महाराज, तुमचं झालं तुम्ही, आणि ज्याचे राहिले पुढचे, समजलं ना? पुढचे म्हणजे हे बारके बरं, हे पुढचे म्हणजे हे जे राहिले, हा तू याला भेटते, टेन्शन नको घेऊ, ते तुया लोक लय चुकाय पुरा ते पोऱ्याला. हा, आणि जे मधात राहिले ना, जे मधात हे याच्यासारखे महाराज सारखे, ते आमच्यासारखे हे लटकते राहणार. आता नशिबानं मायबाप भेटते, नशिबानं गाडी भेटते, नशिबानं सर्वच भेटते, पण नशिबानं बायको भेटू नाही, बायको भेटत नाही, अजिबात भेटत नाही.